सन्मान्य सदस्य मुरजीभाई पटेल यांनी हा ही जी काही लक्षवेधी मांडली खरं तर यापूर्वीसुद्धा त्यांनी प्रश्न मांडला होता आणि त्या प्रश्नानंतर प्रत्यक्ष भेट देण्यासाठी त्यांनी ते खूप आग्रह केला होता आणि त्या आग्रहाच्या वेळेला स्वतः आमच्या सगळ्या आरोग्य विभागाची आणि राज्य कामगार विमा मंडळाची आणि सेंट्रल कामगार विमा मंडळाच्या सगळ्या अधिकाऱ्यांसमवेत एक बैठक आणि भेटसु तिथल्या प्रत्यक्ष ऑफिसमध्ये भेटसुद्धा आम्ही घेतली होती त्या बैठकीच्या आणि भेटीच्या दरम्यान दोन तीन गोष्टींबद्दल त्याच वेळा आम्ही ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनेप्रमाणे हे अंधेरीचं ए एस आय सीचं हॉस्पिटल हे अतिशय मोठं हॉस्पिटल की ज्या त्या सगळ्या भागातल्या लोकांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे दुर्दैवानं दोन हजार अठराची जी घटना घडली <coughs> आणि त्यानंतरच्या बांधकामाबद्दलची जी काय अपूर्णता होती त्यामुळे ह्या विषयामध्ये बऱ्याचशा गोष्टी थांबल्या होत्या परंतु आपल्या बैठकीनंतर <coughs> मंत्री आप म्हणून आम्ही ज्यावेळेला तुमच्याकडं आलो आणि त्या बैठकीनंतर प्रत्यक्ष ज्या सूचना दिल्या त्याप्रमाणे एन बी सी सीने आपल्याकडं डिसेंबर दोन हजार पंचवीसला या सगळ्यांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या साधनसूचितांसहित आपलं हॉस्पिटल अद्ययावत करून पूर्ववत लोकांच्या सेवेसाठी सज्ज होईल अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत या हॉस्पिटलमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार सुविधा देत असताना केवळ ई आय सी नव्हे तर महात्मा फुले योजनेबद्दल योजनेबद्दलसुद्धा तुमचा आग्रह होता त्या बैठकीमध्ये सुद्धा सातत्यानं सन्मान्य <clears throat> आमदार मुरजीबाई पटेल आपण आग्रह करत होतात की महात्मा फुले आरोग्यदायी योजना जर दिली तर तिथं शासकीय हॉस्पिटल कुठली नाहीत त्यामुळे त्याच्याबद्दलसुद्धा आपला आग्रह जो होता तोसुद्धा आम्ही मान्य करून त्याचा प्रस्ताव आपण पाठवला हो आहे थोडं पुढच्या okay. महिन्याभरामध्ये त्याची मान्यता okay. येईल आणि मला असं वाटतं की डिसेंबर दोन हजार पंचवीसला सर्व युक्त अशा पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीचं हे हो हॉस्पिटल सगळ्या लोकांना सेवा देण्यासाठी सज्ज असेल